मराठा आरक्षण मिळाले पाहिजे या मताचा मी आहे, बाळासाहेब थोरात. काँग्रेसचे निष्ठावंत नेते म्हणून PN पाटलांची ओळख. त्यांनी राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त सद्भावना अखंडपणे सुरू ठेवली. शेवटपर्यंत विचारांनी आणि निष्ठेने ते राहिले. एखाद्या श्रीमंताचा पोराला वाचवण्याचा प्रयत्न होतो आहे. याआधी ही दिल्लीमध्ये पैलवान मुली तक्रार करत आहेत आणि खासदारांना वाचवले जात आहे, हे आम्ही पाहिलं आहे. कर्नाटकमध्ये देखील एकाला वाचवण्याचा प्रयत्न होत होता, ते आता महाराष्ट्रात येऊन पोहोचले. ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेशी गोष्ट ही नाही. जे मयत झाले त्यांच्याकडे जाण्याऐवजी आरोपींकडे धावपळ सुरू होती. आरोपीला पिझ्झा बर्गर पुरवलं जात होतं. दुष्काळी परिस्थितीत आचारसंहितेचं बंधन नसतं. निवडणूक प्रक्रिया सुरू असली तरी मुख्यमंत्र्यांची जबाबदारी जनतेकडे लक्ष देणं आहे. एक दिवस पाण्याचा टँकर गेला नाही तर तेथील वाड्याचे, गावाचे काय अवस्था असेल याचे सरकारने विचार करायला हवा. असं सरकार असेल तर जनतेचं काय होणार हे विचार करण्याची सध्याची परिस्थिती आहे. कोणाचा तरी बुरखा उतरवण्याचा प्रयत्न इलेक्शनमध्ये झाला हे योग्य नाही. याबाबत नियमाने विचार करावा. जनतेने ही निवडणूक हाती घेतली होती. जनतेमध्ये भाजपच्या कार्यपद्धती आणि तत्त्वज्ञान याबद्दल नाराजी आहे. ज्या पद्धतीने हुकुमशाही होत आहे, लोकशाहीवर दबाव येत आहे, संविधानाशी विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न होत आहे, या सर्वांचा परिणाम मतांवर झाला आहे. मराठा आरक्षण मिळाले पाहिजे या मताचा मीही आहे.
ठीक आहे, आरक्षण हा विषय वेगळा आहे आणि व्यक्तिगत माझ्या मते हे करण्याचं काही कारण नाही. आरक्षण त्या मागणी असली पाहिजे, आग्रही असलं पाहिजे, मिळालं पाहिजे या मताचा मी आहे. माननीय PN Patil हे व्यक्तिगत स्नेही आमचे होते, परंतु काँग्रेसचे अत्यंत निष्ठावंत अशा प्रकारचे नेते ते होते. 19 वर्ष जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. राजीवजींच्या निधनानंतर आपण पाहिलं असेल की त्यांनी त्यांची जी जयंती साजरी करीत असायचे राजीवजी गांधी यांची, ती अत्यंत सुंदर मोठी असायची. सद्भावना यात्रा त्या निमित्तानं असायची, किलोमीटरच्या किलोमीटर ती असायची. राजीवजींचा पुतळासुद्धा त्यांनी केला, आदरणीय सोनियाजींना त्या निमित्तानं आणलं आणि शेवटपर्यंत विचारानं निष्ठेनं काँग्रेसशी ते संलग्न राहिलेलं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून एक काँग्रेस जनापुढं सुद्धा एक आदर्श म्हणून या व्यक्तिमत्वाचा उल्लेख करावा लागेल. का एखाद्या श्रीमंताचं पोरगं कोणाला तरी चिरडीतं आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न होतो, ही दुर्दैवी घटना आपल्याकडं महाराष्ट्रात घडते आहे. आम्ही पाहिलं होतं की आमच्या पैलवान मुली, रेसलर मुली तक्रार करतायत तरी तो खासदार वाचवला जातोय, हे आम्ही पाहिलं. किंवा इकडे पाहिलं कर्नाटकमध्ये कोणाला तरी वाचवलं जातं, हे आम्ही पाहतोय. ते दुर्दैवानं महाराष्ट्रात येऊन पोहोचलेलं आम्हाला दिसतं आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेशी गोष्ट ती नाही.
पण सरकारच्या वतीने सांगण्यात येते की कडक शिक्षा झाली पाहिजे, मग हे सगळं
खरं तर
नाही, ठीक आहे, तुमच्या सांगणं वेगळं आणि कृती करणं वेगळं. शिक्षा होईल त्यावेळेस आम्ही म्हणू की खरंच कडक शिक्षा झालेली आहे. आणि कशा पद्धतीनं आपण त्यामध्ये पाहिलं ते पब काय, तिथं परिस्थिती काय, तिथली लोक म्हणजे जे मयत झाले मुलं त्यांच्याकडे जाण्याऐवजी इकडंच धावपळ चालली होती. पिझ्झा पुरवला जातोय, त्याला बर्गर दिलं जातोय. किती म्हणजे सगळ्याला प्रक्षुब्ध करणारं अशा प्रकारचं सगळं वर्तन तिथं पाहावयास मिळालेलं आहे.
राज्यात.
ची जी परिस्थिती असते तिला खरं आचारसंहितेचं बंधन नसतं आणि त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. निवडणूक हे सर्व प्रक्रिया चाललेली असली तरी माननीय मुख्यमंत्र्यांची आणि सर्वांची जबाबदारी आहे की त्या जनतेकडे लक्ष देणं, का पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. एक दिवस टँकर गेला नाही तर तिथे त्या वाडीची काय अवस्था असेल, त्या काय गावाची अवस्था असेल, याचा विचार तरी मनात केला पाहिजे. दुर्दैवानं सरकार म्हणून गांभीर्यानं जो विचार व्हायला पाहिजे, निवडणूक संपली म्हणून बैठक घेतली ही औपचारिकता झाली. खरा मे महिना तर सगळ्या निवडणुकीत गेला, त्यावेळेस त्या ठिकाणची परिस्थिती काय होती असं जर विचार केला तर दुर्दैवानं सरकार म्हणून दुर्लक्ष झालेलं आहे पूर्णपणे परिस्थितीकडे दखल घेण्याच्या बाबतीत ही परिस्थिती आहे. आता तरी चला, आता पाहत आहेत तर ठीक आहे, तिथं पालकमंत्री हजर राहण्यास तयार नाहीत. सगळे पालकमंत्री परदेशात गेलेत असंच आम्हाला कळालं का कुठं आहेत पालकमंत्री, तर परदेशात गेलेत. अनेक गोष्टी दिसत आहेत. आमच्याकडे सुद्धा दुर्दैवानं कालच दुर्दैवी घटना झाली की नदीच्या रोटेशनमध्ये म्हणजे खरे दोन मुलं बुडाली, त्यांचे मृतदेह काढण्याकरता म्हणून ती जी आली होती SDRFची टीम, त्यातले सुद्धा 3 जण गेले, एक लोकल गेला, 6 जणांचा मृत्यू. शासन म्हणून SDRFच्या टीम आणि त्या जवानांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. ते मयत झाले त्यांच्याबद्दल संवेदना आहे आमच्या, दुःख वाटतं. परंतु तिथलं प्रशासन म्हणून पालकमंत्री असतील किंवा कलेक्टर असतील यांचे मात्र त्याकडे लक्ष नाही अशी अवस्था आम्हाला पाहायला मिळालं. म्हणजे अत्यंत कठीण, म्हणजे असं सरकार असतील त्या जनतेचं होणार काय हे असं वाटावं अशी परिस्थिती आहे.